नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. गणेश मूर्ती बनविणे जीवनाला आधार, रंजना आळंदे. आज कोणतेही काम केले व कितीही काम केले तर समाधान मिळत नाही. मात्र गणेश मूर्ती बनवण्याची कला जीवनात समाधान तर देतेच, त्याचबरोबर जीवनाला खरा खरा आधार देते. माझ्या जीवनात अनेक संकटे व दुःख फार आले, तेव्हा काय करावे हेच समजत नव्हते. पण श्री गणेश देवानेच माझ्यावर कृपा केली आणि मी आई, वडील, भाऊ यांच्या सहकार्याने व माझी बहीण व भाऊजी यांच्या प्रेरणेने गणेश मूर्ती बनवण्याची कला शिकून घेतली आणि महिन्याला 60 गणपती बनवू लागले. या गणेश मूर्ती बनवण्याच्या व्यवसायाने माझ्या जीवनाला कलाटणी मिळाली व मी जीवनात स्थिर झाले, असे मत कारदगा येथील एका सर्वसामान्य असलेल्या गणेश मूर्ती कारागीर महिला रंजना आळंदे यांनी या व्यवसायासंबंधी बोलताना सांगितले. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो व इथेच थांबतो.
कॅमेऱ्याकडे बघ, इकडं अजिबात बघू नको आमच्याकडे.
धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, भारवाड.
माझं नाव रंजना राकेश आळंदे. माझे मिस्टर, माझ्या लग्नाला 14 वर्ष पूर्ण झाली. माझे मिस्टर वारले मागच्या 4 वर्षापूर्वी. मिस्टर वारल्यानंतर मी काय करायचं ह्या हेतूने माहेरी आले. मला तिथं पोरांच्यासाठी काहीतरी करायचं होतं म्हणताना मी इकडे आल्यानंतर 2 वर्ष माहेरात राहिले. पण तिथून उदरनिर्वाह मुलांचा चालायचा कसा, ह्या हिशोबाने शिक्षण पाण्याला पैसा घालायचा कसा, ह्या हेतूनं मी MIDCला सुद्धा गेले. तिथं मला ते काम बरं वाटलं नाही, पण मी ह्या व्यवसायात आले. माझ्या बहिणीकडचं हे काम आहे. तिथं व्यवस्थितपणे त्यांनी मला शिकवलं. 1-2 महिने मी ट्रेनिंग घेतलं. त्या ट्रेनिंगमधून मी ह्या व्यवसाय चालू केला. मी घरी बसून आता या 2 मूर्त्या रोजच्या बनवते. दोन मूर्तीप्रमाणे माझं महिन्याला 30-60 मूर्त्या तयार होतात. 60 मूर्तीचं मला महिन्याकाठी एक 6-7 हजार इन्कम होते. त्यामध्ये मी मुलांचं शिक्षण उदरनिर्वाह माझा व्यवस्थित चालू आहे. आणि मुलग्याला आता मी AIMLला घातले शरद इन्स्टिट्यूटला, त्यामुळे त्याचं शिक्षण, मुलगी 9वीला आहे, मुलगीचं शिक्षण यामध्ये मी व्यवस्थितपणे मी उदरनिर्वाह माझा चालू शकते. आणि यासारखे माझ्यासारखे कोण निराधार असेल त्यांनासुद्धा ही एक कर्तृत्वाची गोष्ट होईल की घरी बसून काम मिळेल, त्यांचा उदरनिर्वाह चांगला चालेल आणि 12 महिने काम चालू शकते. याचा काही तुटवडा नाही आहे, काही नाही आहे. हा व्यवस्थितपणे चालू शकणारा व्यवसाय आहे.